माझे एक गाणं आहे, नको बापा सतू नको बापास विसरू. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया नको बापा सतू नको बापास विसरू एक गाणं. नको बापा सतू नको बापास विसरू, नको बापा सतू नको बापास विसरू. उपकार बापाचे मूल्य महत्व बापाचे, नको नको जन्मभर विसरू. बाप तुझा देव, बाप तुझा सर्वस्व गुरु, बाप तुझा देव, बाप तुझा सर्वस्व गुरु. नको बापा सतू नको बापास विसरू, नको बापा सतू नको बापास विसरू. तुझ्यासाठी तो कष्ट तो राबतो, संघर्ष संघर्ष अपार संघर्ष करतो, मेहनत मेहनत काबाड कष्ट करतो. तुझ्यासाठी तो कष्ट तो राबतो, संघर्ष संघर्ष अपार संघर्ष करतो, मेहनत मेहनत काबाड कष्ट करतो. तुझी अपार परवा त्यास, तुझी खूप खूप फिकीर त्यास, सतत चिंता काळजी तुझीच त्यास. नको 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 अशा रत्नास कारंजास अलंकारास विसरू. नको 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 अशा रत्नास कारंजास अलंकारास विसरू. नको बापा सतू नको बापास विसरू, नको बापा सतू नको बापास विसरू. श्रेष्ठ बापस सर्वश्रेष्ठ बापस, श्रीमंत बापस, ज्ञानधारी सत्यवादी बापस, दयावान हिमतवान बापस, शूर बापस, धीटवीर बापस, श्रेष्ठ बापस सर्वश्रेष्ठ बापस, श्रीमंत बापस, ज्ञानधारी सत्यवादी बापस, दयावान हिमतवान बापस, शूर बापस, धीटवीर बापस, सहनशील बापस, संयमी बापस, दयशील कर्तव्यशील बापस, उपकारी परोपकारी बापस, सर्व सर्व बापच बापस. म्हणून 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 बापास कमी नको समजू, म्हणून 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 बापास कमी नको समजू. नको बापास तू नको बापास विसरू, नको बापास तू नको बापास विसरू. बाप कठोर वागतो तुझ्या भल्यासाठी, तुझ्यासाठी. बाप रागवतो खेकसतो तुमच्यावर, ते तुम्हाला सुधारण्यासाठी. बाप कठोर वागतो तुझ्या भल्यासाठी, तुझ्यासाठी. बाप रागवतो खेकसतो तुमच्यावर, ते तुम्हाला सुधारण्यासाठी, तुमच्या कल्याणासाठी. म्हणून म्हणून बापा शत्रू नको समजू, परके नको समजू. म्हणून म्हणून बापा शत्रू नको समजू, परके नको समजू, परके नको समजू. नको बापा सतू नको बापास विसरू, नको बापा सतू नको बापास विसरू. अपार माया बापालाच असते, अपार ममता बापालाच असते, अपार माया बापालाच असते, अपार ममता बापालाच असते. सुंदर फुलासारखा, निर्मळ पाण्यासारखा, कठोर खंबीर दृढ पर्वतासारखा बापच असतो. म्हणून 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 महत्व ओळखा बापाचे, बापास नका कमी लेखू. म्हणून म्हणून महत्व ओळखा बापाचे, बापास नका कमी लेखू, नका कमी लेखू. नको बापास सतू, नको बापास विसरू, उपकार बापाचे, मूल्य महत्व बापाचे, नको नको जन्मभर विसरू. बाप तुझा देव, बाप तुझा सर्वस्व गुरु, बाप तुझा देव, बाप तुझा सर्वस्व गुरु. नको बापास सतू, नको बापास विसरू, नको बापास सतू, नको बापास विसरू. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.